नमस्कार मित्रांनो, कथेचा ठेवा या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एक सत्य घटना पाहणार आहोत. Red soil stories, लाल मातीची जगाला ओळख. शिरीष गवस हे मुंबईत I T क्षेत्रात सेल्स मॅनेजर म्हणून कार्यरत होते. त्यांच्या पत्नी पूजा गवस यांनी J J school of art व पुढे F T I I Pune येथे प्रोडक्शन डिझाईनचे शिक्षण पूर्ण केले होते. त्या चित्रपट जगतात आर्ट आर्ट डायरेक्टर म्हणून सात वर्ष कामातल्या कामाने अनुभव संपादन करत होत्या. दोन हजार वीसमध्ये कोरोना काळात त्यांच्या नोकऱ्या गेल्या. आता पुढे काय करावं याचा विचार ते करू लागले. अचानक त्यांना एक कल्पना सुचली. धकाधकीच्या शहरातील जीवनातून अलग होऊन शिरीष पूजा यांनी आपल्या गावी म्हणजे कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील त्यांच्या मूळ गाव सासोली येथे स्थायिक होण्याचा निर्णय घेतला. या जोडप्याने मुंबई सोडून गावाकडे स्थलांतर केल्यावर त्यांनी यूट्यूब करिअरवर फोकस करायचे ठरविले व Red soil stories ह्या चॅनलची सुरुवात केली. हा प्रकल्प केवळ रेसिपीज नव्हे तर कोकणातील लोकजीवन, कृषीजीवन, नैसर्गिक संसाधने आणि स्थानिक उत्सव अशा अनेक विषयांवर आधारित होता. पूजा चुलीवर जेवण बनवायची व शिरीष शूटिंग करत असे. त्याचबरोबर ते शेतातील व्हिडिओ, गावातील व्हिडिओ दाखवत असे. बघता बघता त्यांच्या व्हिडिओंनी चाळीसपेक्षा जास्त देशातील प्रेक्षकांना आकर्षित केले आणि त्यांना चार लाखाहून अधिक सबस्क्रायबर्स मिळाले. या वाटचालीने मराठी समाजाला नव्हे तर आंतरराष्ट्रीय प्रेक्षकांनाही मराठी कोकणी संस्कृतीची ओळख करून दिली. अनेकांना त्यांच्या गा त्यांच्या जीवनशैलीमुळे अगदी गावाकडे परतण्याचा विचार करून लागण्याचा प्रेरणादायक अनुभव मिळाला. शिरीष पूजा जोडपं मराठी पारंपरिक खाद्यसंस्कृतीचा आदर आणि सर्जनशीलता यांनी जोडलेले होते. त्यांच्या जोडप्यात अवघ्या एक वर्षापूर्वी एक गोंडस लेकीचा जन्म झाला, श्रीजा. त्या वाढदिवसाचा उत्सव त्यांनी मोठ्या आनंदाने साजरा केला होता. त्यांच्या जीवनात या क्षणाने आनंदाला भरभराट केली होती. यामुळे शिरीषच्या अकस्मात जाण्याने चाहत्यांना आता खूपच वाईट वाटत आहे. दुःखद आजार आणि त्यांच्या निधनाचे वृत्त. काही दिवसापूर्वीच शिरीष यांना मेंदूत रक्तस्राव, ब्रेन हॅमरेज झाल्याने गोव्यातील एका खाजगी रुग्णालयात उपचार सुरू होते. तथापि योग्य उपचार असूनही त्यांना जीवनाश्रयी मार्ग मिळाला नाही आणि शिरीष गवस यांचे दुःखद निधन झाले. त्यांच्या निधनाने कुटुंबियावर प्रचंड आघात झाला आहे. त्याचवेळी सोशल मीडियावरून अनेक चाहते, कलाकार आणि स्थाय स्थानिक व्यक्ती त्यांच्या जाण्यावर श्रद्धांजली वाहत आहे. त्यांना कोकण जगासमोर उभं करणारा आवाज म्हणून कौतुक आणि शोक व्यक्त केला जात आहे. त्यांचा शेवटचा व्हिडिओ त्यांच्या पत्नीसाठी बनलेला क्लासिक आंब्याचे पन्ह या पारंपरिक पेय पेयावर आधारित होता.
कच्च्या आंब्याची लगदा, गूळ, जिरे व मीठ घालून बनविलेले हे पन्हं, त्यात आनंद हा नव्हे तर त्यांचा प्रेम आणि संस्कृतीविषयीचा संवेदनशील दृष्टिकोनही दिसून येतो. या सहजता भरलेल्या कृतीने आणि त्यामागील भावना चाहत्यांच्या डोळ्यात पाणी आणणाऱ्या ठरली. शिरीष गवस यांचा अचानक आणि धक्कादायक अंत झाला. एक सर्जनशील ग्रामीण दूत आपल्यामधून निघून गेला. त्यांच्या व्हिडिओमध्ये मांडलेली जीवनशैली, संस्कृती, मातीशी असलेलं नातं जागरूक बनवणारी. त्यांनी जे निर्माण केलं ते चाहत्यांच्या मनात आणि डिजिटल माध्यमात कायमच जिवंत राहील. माझ्या वतीने शिरीषच्या कुटुंबाला, विशेषतः त्यांच्या पत्नीला व लहान मुलीला या दुःखाच्या काळात शांततेची, सामर्थ्याची आणि सहानुभूतीची प्रार्थना. त्यांच्या कथांनी मराठी संस्कृतीची माती अधिक समृद्ध केली आणि शिरीषच्या आठवणी आपले आयुष्य नेहमीच नवी आशा देत राहील. धन्यवाद.